आपण पाहत आहात Satyadarshan news.
शरदचंद्र पवार पार्टीचे माढा लोकसभेचे उमेदवार Mahadev Jankar निश्चित. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे लोकसभेचे उमेदवार निश्चित झाले असून माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख Mahadev Jankar यांच्यासाठी सोडून पवारांनी अर्धी लढाई जिंकल्याचे मानले जात आहे. एकीकडे भाजप उमेदवाराविषयी असणारी नाराजी आणि मतदारसंघातील सामाजिक समीकरण साधले गेल्यास जानकर यांच्यासाठी दिल्ली दूर नसणार आहे. पण त्यासाठी जानकरांनी मोहिते पाटील यांच्याशी यशस्वी शिष्टाई करावी लागणार आहे. जानकरांना आपल्या बाजूने वळवून पवारांनी एकाच वेळी तीन मतदारसंघासाठी बेरजेचे राजकारण केल्याचे मानले जाते. शिवाय जानकरांच्या पक्षाची राज्यभरातील ताकद ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या कामी येणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा दोन हजार एक नऊ मध्ये अस्तित्वात आला. माढ्याची पहिली निवडणूक ही ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी लढवली आणि ते तब्बल तीन लाख चौदा हजार चारशे एकोणसाठ मताधिक्याने निवडून आले होते. या निवडणुकीत पवार यांच्या विरोधात भाजपचे सुभाष देशमुख आणि रासपचे Mahadev Jankar यांनी निवडणूक लढवली होती. जानकर या त्यावेळी राजकारणात नवखे होते, तरीही त्यांनी माढ्यातून तब्बल अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सेहेचाळीस मते घेतली होती. भाजप उमेदवार देशमुख यांची ताकद, पक्ष संघटनेचे बळ लक्षात घेता जानकरांची मते उल्लेखनीय होती.